कोल्हापूरमध्ये कुठलं गाव?
बाळूमामा मालवे.
क्या बात आहे, बरोबर बाबाच्या नावानं कोल्हापूरच्या वाटेवर आलायसा. मग कोल्हापूर ना आले सगळीच ही वारकरी.
होय.
आता कोल्हापूर असले यावं तर गोड बोलाच लागतंय.
होय, होय.
आणि मला खरंच आनंद आहे, श्री संत सद्गुरू बाळूमामा देवस्थानकडनं आलेली ही पालखी
चालत आलो बाळूमामाच्या गावासनं. बाळूमामाच्या.
आदमापूरवरनं, आदमापूरपासून इथपर्यंत चालत आलात.
होय होय होय.
किती तारखेला निघालात? 10 दिवस होत आलेत.
होय.
10 दिवसांपासून जेजुरीपर्यंतचा प्रवास पूर्ण केला आहे. घरी कोण कोण आहे?
घरी मुलं आहेत की, दोघं मुलगा आहेत, एक मुलगी आहे, सुना आहेत, जावाई आहेत.
बर, मुलीचं लग्न झालंय, नातवंड.
मुलीचं लग्न, मुलाच, माझ्या मुलीचा मुलगा लग्नाला आला आता.
क्या बात आहे, वा. उभा आयुष्य संसारासाठी जगायचं, मग थोडासा स्वार्थ आपला परमार्थ करता आपणच कमावला पाहिजे. आपला परमार्थ आपणच.
मुलं जाऊ नको म्हणे तिथे गर्दीत ना, तरी सुद्धा मुंडन आलोय मी.
घरचे म्हणत नाही का कशाला जाते?
म्हणे तिथं की बोलणार फोनवर, फोन केला तरी येई ना तर खरं रागान बोलणार, जाऊ नको म्हणे तीच मला, तरी मी मुंडान आलोय पांडुरंगाच्या विश्वासावर, बाळूमामाच्या.
आठवण येते त्यांना? मग तरी तुम्ही आलात. क्या बात आहे, बाळूमामाचा आणि पांडुरंगावरचा विश्वास. अर्थातच आता जेजुरीच्या पायथ्याशी आलो तर एकदा जेजुरीचा येळकोट येळकोट होऊ देत.
हा.
बोल येळकोट येळकोट आनंदाचं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जवळजवळ 10 वर्ष झालं पायीवारी करतोय. काही कसल्याच गावाकडले आपणाला आठवण येत नाही, काही नाही लेकरा बाळाची येत नाही ना कुठल्या कामाधंद्याची येत नाही, काही नाही. असं सतत आमची माऊलीची वारी वाटचाल चालावा, असंच आम्हाला सुखी समाधान माऊलीनं आशीर्वाद द्यावा, हेच आमची भावना.
वा. अर्थात पंढरीच्या पांडुरंगाचरणी ही भावना समर्पित हो, ही आमची सदिच्छा.